प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे या वाक्याप्रमाणेच माझ्या आई-वडिलांनी त्यांच्या आयुष्यात खूप संघर्ष केला आहे आणि आज ते इथंपर्यंत आले आहेत. या प्रवासाचे आम्ही भावंडे साक्षीदार आहोत. त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांपैकी एक स्वप्न म्हणजे गावी घर आणि ते स्वप्न स्वतःच उतरताना पाहणे हे आमच्यासाठी खूप कौतुक आणि अभिमानास्पद आहे. तर नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना सगळं? तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कोल्हापूर भागाला ना गारवा किंवा दुर्डी अशी एक पद्धत आहे, ज्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य, पालेभाजी, घुगऱ्या, आंबील असं सर्व करायचे असते. आणि हा गारवा लग्नावेळी तसेच घराचे बांधकाम करताना भूमिपूजन, स्लॅब या शुभप्रसंगी नेण्याची पद्धत आहे. गल्लीतल्या गल्लीतल्या गावातल्या सर्व सुहासिन बायका येतात, पूजा करतात, त्यांना हळद कुंकू देऊन गारवा सोड सोडला जातो व सर्वांना वाटला जातो. तसेच नाव घेण्याची देखील पद्धत असते.
वाटवेली हरीची आई गुरे खातली, विष्णू गोट्यांची राणी हळदी कुंकवाला येते.
हा.
पहाटेच्या वेळी उपटते कळी, अरुमतीचं नाव घेतो लोटे सुटते वेळी.
छान.
द्राक्षाच्या वेलीवर रुमाल घालते विणून, श्रीकांतरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
वा वा, छान. हा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सचिनरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वा वा.
नाव घ्या नाव घेते ऐका सुवासिनी बायका, नाही नावाचा आळस, दारी होती तुळस, तुळशीत होती महादेवाची पिंड, महादेवाच्या पिंडीला आवडतो बेल. तिथून साधुबुवांच्या तळ्याला रस्ता जातो थेट, साधुबुवांच्या तळ्यात पाहिलं मास, तिथून बावडा दिस, काय बावड्याची हवा, धनी मला रंकाळा दावा. रंकाळ्यात गेलो, हातपाय धुतलं, कोल्हापूरची अंबाबाई बघायची आहे, कोल्हापूरच्या अंबाबाईची घेतली भेट. तिथून बा तिथून राजवाड्याला रस्ता जातो थेट, राजवाड्यात पाहिला हत्ती, नरसोबावाडी बघायची होती, नरसोबावाडीला गेलो, उदफुले घेतली, दत्तात्रयाला वाहिलीत. सांगलीचा गणपती बघायचा राहिला, काय सांगलीची मजा, दा दाचंद्र राजा, डोंगर चढताना वाट फुटली, वाघ्या मुरळी उठली, गरुड खांबाला भेटली, दिवसाचा उजेड रात्रीचा काजवा, मनोहर देसाईंचे नाव घेताना टाळ मृदुंग वाजवा.
कणकण कुदळ, मनमन माती, उतरल्या भीती, चितरलं काम, आतीबाईंच्या पोटी जन्मले राम, राम नाही म्हणलं, नाव नाही घेतलं, अ, कोकण अ, कागलची केळी, पुण्याची रताळी, कोकणातले फणस, खाताना लाग फणसात काय गरे, खाताना लागतात बरे, सूरजरावांचं नाव घेताना तांदूळ खरे.
पुतणींच्या गादीला उशी आहे मोरांची.
सुशांत दादाचं
सुशांतरावांचे नाव घेते, कन्या आहे थोरांची.
कन्या हे उखाणे घेण्याची पद्धत आपल्या मराठी संस्कृतीमध्ये पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. तर आज आमच्या घराचा स्लॅब आहे. स्लॅबला माझ्या दोघी बहिणी उर्मिला व मेघा दिदीने गारवा आणला होता. तसेच माझी आत्या व आमचे दुसरे आत्ते भाऊ अरुण दादा व वहिनी यांनी देखील गारवा आणला होता. भूमिपूजनाच्या वेळेस मी गारवा नेला होता. तर या सर्वांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम खूपच धूमधडाक्यात पार झाला. सर्व स्त्रियांनी मिळून पूजा करून हा गारवा सोडला. मी सर्व महिलांना हळदी कुंकू दिले. त्यानंतर सर्वप्रथम आम्ही घरातील देवाला, पितरांना व स्लॅबला नैवेद्य दाखवला आणि उपस्थित सर्व सुहासिनींना वाण दिले. या वाणामध्ये गारवा किंवा दुरडीमध्ये आणलेले सर्व पदार्थ असतात. त्यानंतर माझ्या आत्यांनी, बहिणींनी व वहिनीने माझ्या आईवडिलांना पेहरावा केला. तसेच आईने देखील त्यांना पेहरावा केला. आमच्या घरातील सर्व कार्यक्रम आटपोपर्यंत स्लॅब देखील टाकून झाला होता. पावसाने देखील मध्ये मध्ये हजेरी लावल्यामुळे स्लॅब एकदम भक्कम झाला होता. त्यानंतर आम्ही सगळे जेवलो व सूरज पुण्यासाठी निघाले. मला दोन दिवस वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मी तेथेच थांबले होते. मी सूरजला गडहिंग्लज स्टँडला सोडून पुन्हा आमच्या घरी यायला निघाले. वाटेत येत असताना इतका पाऊस आला होता आणि इतके वारे होते की ते पावसाचे जे थेंब होते ना, ते अक्षरशः सुईसारखे माझ्या चेहऱ्यावरती बोचत होते. तरी तसेच हळूहळू करून मी घरी आले. घरी सर्व आटोपून आम्ही थोडासा आराम केला व त्यानंतर मस्तपैकी चहा एन्जॉय केला. वातावरण तर एकदम भारी झाले होते. इतकी थंडी आणि धुके होते की आम्हाला जणू आम्ही महाबळेश्वरलाच आलोय की काय असेच वाटत होते. हे सर्व झाल्यानंतर व सर्व पाहुणे गेल्यानंतर आम्ही कोल्हापूरला जायला निघालो.
कोल्हापूरला जाण्याच्या आधी आजरा रोडला एक सोहाळे म्हणून गाव आहे, तिकडे आम्ही गेलो होतो. कारण तिथे एक खूपच सुंदर असं दुकान आहे जिथे सर्व लाकडी वस्तू हँडक्राफ्ट केलेल्या आहेत. त्या दादांचं एक छोटंसं शेडमध्ये दुकान आहे. तेथील सर्व वस्तू ते स्वतःच्या हाताने बनवतात आणि सर्व वस्तू इतक्या सुंदर होत्या, इतक्या देखण्या होत्या, एकापेक्षा एक त्या वस्तू होत्या. बाजूलाच त्यांचा या लाकडी वस्तू बनवण्याचा कारखाना देखील होता. माझ्या वडिलांनी सागवानी चौरंग व सागवान लाकडापासून बनविलेला हरणाचा मुखवटा देखील खरेदी केला. त्यानंतर आम्ही कोल्हापूरकडे निघालो. तानाजी मामांनी गाडी उत्तूरच्या दिशेने नेली. वाटेत आम्ही सर्व नयनरम्य देखावे बघत कोल्हापूरमध्ये आलो. मेघा दिदीला आम्ही रेल्वे स्टेशनला सोडले. तेथून त्या व त्यांच्या घरातले मंडळी सांगलीला गेले. माझ्या सासरचे मंडळी देखील आमच्या गावी गेले. त्यानंतर आम्ही सर्व माझ्या माहेरी म्हणजे आमच्या घरी आलो. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.